अ, केवढा असं अ, एकमेकांवर बसायला केवढं भारी वाटतं ना ग.
मला तर तुलाच बघत बसू वाटतं.
अगं पण आता बघू नकोस बरं का, कोणी आपल्याला बघितलं का नाही तर त्यासनी असं वाटलं पाहिजे की आपण खेळ बघतोय. उगाच कोणी बघितलं की डोक्याला ताप होईल. अगं, आधीचं शाळेचं वातावरण लय वेगळं होतं आणि आत्ताचं आत्ताचं लय वेगळं आहे बघ.
पण मला लय आवडतं शाळेचं वातावरण, कारण तिथे तू असतोस. पण तू शाळेत आला ना तर लय नाटकी करतोस, बोलत नाहीस, अरे सतत बघत बी नाहीस.
केवढा मी काय बघत नाही, बोलत नाही बे. हा
मग बोलतोस की असं पुढे बघून, नाहीतर कामापुरतं.
अ- अगं केवढा बघ आता तूच सांग, असं शाळेत कसं बोलायचं?
मग कुठे बोलायचं?
अ, ब- नवल्याच्या मंदिरात, नवल्याच्या मंदिरात भेटायचं का आपण? अगं किती दिवस झालं आपण नुसतंच म्हणतोय भेटायचं भेटायचं, पण काय भेटतच नाही. भेटायचं का?
नवलाईच्या मंदिरात?
हा.
अरे एकटी कशी येऊ मी?